सर्वांना तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आवाज पण येतोय की नाही काय माहिती, बाहेर पाईपलाईन टाकतात तर मशीन चालू आहे, तर त्याच्यासाठी म्हणून आतमध्ये येऊन बोलते है ना आरवी. ती बघा आरवी, एक दिवस घरी असलं का आरवीलाच वाटतं नुसतं तिला घेऊन बसावं. सारखी म्हणते मामा घेऊन बस, मामा फिरायला चल, आपण कामावरला ना मग जाऊ. ओके, नको काय नको. तर आज बुधवारचा दिवस थोडासा निवांत निवांत नाही म्हणता येणार, लवकरच उठले, ठरवलं होतं उशिरा उठायचं पण नाही झालं. आता ते का तर ते पण सांगेल पुढं कशामुळं. घरात एकटीच दिसत असेल, सासूबाईंची गडबड नाही. आज नाश्त्याचं जास्त काही टेन्शन नव्हता मला, तर त्यामुळं कचरा गाडी आली, कचरा टाकून येते पहिला.
तर माझा दिवस होता बुधवारचा दिवस. ब्लॉग यायला दोन दिवस उशिरा झाले कारण एडिटिंगला नेहमीप्रमाणे टाईमच नाही भेटला. तर आरवी इथे लागली होती रडायला, ऑलरेडी ती पहिलीच किरकिर करत होती आणि त्याच्यामध्ये मी जेव्हा घंटा गाडी आली कचरा टाकायला घेऊन गेले, तिथं छोटंसं डस्टबिन आहे, तिलासुद्धा ते टाकायला यायचं असतं आणि गाडी काही एवढा वेळ थांबत नाही, त्यामुळे ती लागली होती रडायला की मला पण जायचं म्हणून. बराच वेळ तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण तरी तिचं किरकिर किरकिर चालूच होती. तर अशी झालेली माझ्या दिवसाची सुरुवात.
लागली रडायला, काय झालं? तिच्या छोट्याशा डस्टबिन मधला कचरा तिला टाकायला यायचं होतं पळत पळत माझ्या मागे, पण गाडी फार फार तर एक दोन तीन मिनिटं थांबती, लगेच पुढे घेतात. आरवी एक दिवस घरी नाही आरवीचा गोंधळ, तर घरात कोणच नाहीये. थांब, आपण तुझा कचरा टाकायला जाऊ, थांब तुझ्या छोट्या डस्टबिन मधला. तिची पण गोधड्या धुवायला मला काही सुचना पण बोलायला त्या आवाजामुळं.
बाहेर चाललं होतं पाईपलाईन टाकण्याचं काम आणि त्याच्यामध्ये आरवीचा रडण्याचा आवाज, मला काही बोलायला सुचत नव्हतं. शेवटी व्हिडिओ ठेवून दिली आणि म्हटले कामाला सुरुवात करावी, कारण तसंही बोललेलं काही समजत नव्हतं. आणि इथंच लागली होती मी आता माझी कामं आवरण्यासाठी. आठवड्याची सुट्टी म्हणजेच बुधवारचा दिवस. तर बऱ्यापैकी आता माझा नाश्ता वगैरे करून झाला होता, पण नाश्त्याचा काही मला गोंधळ नव्हता जास्त करण्याचा, कारण सासूबाई आणि मिस्टर लवकरच सहा वाजता उठून गोधड्या धुण्यासाठी गेले होते. जसं आपण मे महिन्यामध्ये वाळवणीचे पदार्थ करतो तर तसंच जे आपण गोधडे आपले ब्लँकेट्स वगैरे असतात तर धुवून टाकतो, म्हणजे तुम्ही टाकत असाल त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा. तर दोन तीन वर्ष असं व्हायचं की आम्ही एक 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 गोधडी धुवून टाकायचं घरीच. आणि ह्या वर्षी पाण्याचा इतका शॉर्टेज आला की ते पॉसिबलच नव्हतं, प्यायलासुद्धा पाणी होत नाही किंवा घरामध्ये असणाऱ्या जी झाडं आहेत त्यांनासुद्धा द्यायला पाणी होत नाही, तर गोधडे धुवायचं लांबच राहिलं. म्हणून त्यांनी असं ठरवलं की नदीवर घेऊन जाऊ. तर जवळच पवना नदी पडते आम्हाला मावळातली, तर त्याच्यामुळं सासूबाई आणि मिस्टर लवकरच सकाळी घेऊन गेले होते, जेणेकरून उन्हाच्या आत आवरलं जाईल तर त्याच्यासाठी. आणि त्यांच्यासोबत श्रीकांत आई पप्पा तिकडचे पण गेले होते, कारण दोघांच्या मदतीने होऊनसुद्धा जाईल. आणि आईच्या पण गोधड्या लग्नामध्ये खूप जास्त खराब झालेल्या होत्या, तर त्यासाठी तर गोधड्या धुवायला घेऊन गेले होते, त्यामुळे त्यांचा काही नाश्त्याचा टेन्शन नव्हता. फक्त मी एकटी होती, मी माझ्यासाठी एक भाकर केली होती, वांग्याची चटणी आणि ते खाऊन बसले होते. मग आरवीचा नाश्ता आणि आता इथे सफाई करण्यासाठी घेतली होती.
आठवड्याची सुट्टी भेटली तरी क्लिनिंग ही करावीच लागते. तर इथं मी किचन वाटा साफ करण्यासाठी घेतला होता. पहिलं म्हटले सुरुवात कुठून करावी, तर गॅसपासून. तर गॅस वगैरे घासून वगैरे घेतली. गॅसाची व्हिडिओमध्ये पाहिलं की मला नवीन गॅस घेण्याची आठवण होती. तसं मी मार्केटमध्ये जाऊन विचारून वगैरे आलेत की कितीपर्यंत बसेल काय, पण ते असं सांगतात की जुनी गॅस देऊन तुम्हाला ह्या या रेंजमध्ये बसेल. पण सासूबाई काही तयार नाही जुनी गॅस त्यांना द्यायला. त्यांचा म्हणतात ना जीव खूप जास्त अडकलेला आहे त्यांनी घेतलेले असल्यामुळं. पण म्हटले बघू जसं जमेल तसं दिले त्यांनी तर ठीक आहे, नाही तर डायरेक्टली नवीन घ्यायचं. तर आता इथं माझा किचन वाटा क्लीन झाला. त्याच्यानंतर आजूबाजूची सफाई. आठ दिवस बाहेर तर जाते, पण मी आता असा अंदाज घेते की बाहेर जाणारे जे लेडीज असतात किती नाही म्हटलं तरी घराकडे खूप दुर्लक्ष होतं. घराच्या साफसफाईकडे असेल किंवा बऱ्याचशा गोष्टींकडे, पोरांकडे असेल. तर एक दिवस आठ दिवसातला भेटला सुट्टीचा की दिवस येतो कुठं आणि जातो कुठं ते पण समजत नाही. म्हणजे संपूर्ण दिवस जो आहे तर आठ दिवस सटलेल्या कामामध्येच जातो. तर आणि त्याच्यामध्ये सासूबाईंनी बापरे इथं इतकं छोट्या मोठ्या गोष्टी ठेवलेल्या, म्हणजे ज्या काही उपयोगात येणार नाही अशा जवळ गोष्टींची माझी पिशवी भरली होती की मोठी, की जो वेस्टेज मटेरियल, म्हणजे जसं की आता एखादी प्लास्टिक असेल ती फेकून द्यायची, एखादा कपडा आहे त्याचा काही उपयोग होणार नाही असा घडी मारल्या मारल्याला सर्व काढून मी आजूबाजूचा जेवढं शक्य होईल तेवढा कोपऱ्यातून काढून टाकत होते आणि एका पिशवीमध्ये भरून ठेवल्या फाटलेल्या टेरेरीज असतील तर सर्व गोष्टी. तर इथं सर्व किचन वाटा सा झाडून घेतला आणि त्याच्यानंतर बाहेरूनसुद्धा त्याचप्रमाणे सर्व हॉल, बेडरूम आणि आमचा छोटासा स्टोर रूम आहे, मी मागच्या वेळेस दाखवलासुद्धा होता, तर तो सुद्धा मी असं संपूर्ण घर कधी दाखवलं नाही, फक्त एक स्पेसिफिकली हॉलमधलं झाडून काढलं, किचनमधलं झाडून काढलं, असं पण डायरेक्टली घर वगैरे काही दाखवत नाही. कधीतरी नक्की दाखवेल असा योगच आलेला नाही. मी नेहमी म्हणते की घराची टूर द्यायचं म्हटलं का एकदम व्यवस्थित आवरलेलं असं एक आपलं प्रेझेंटेशन नावाची गोष्टसुद्धा असते, पण तेवढा टाईमच भेटत नाही. कंटिन्युअसली काही ना काही कामं चाललेलीच असतात आमची, तर त्यामुळं तरी एखाद्या दिवस नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आता इथल्या काचा सर्व साफ करून झालं. इथले टेडी जे आहेत आरवीने संपूर्णपणे फाडून तोडून इकडे तिकडे टाकलेले, तर एक टेडी टाकूनसुद्धा दिला. म्हटले तसाही त्याचा ठेवून काही उपयोग नाही, संपूर्ण त्याचा कापूस जो आहे तो बाहेर निघालेला होता. तर आजूबाजूची क्लिनिंग झाली. तर सध्याचं असं चाललेलं धावपळीचं रुटीन. बुधवार झाला पण एडिटिंगला टाईम भेटला नाही, त्यामुळे व्हिडिओ तुमच्यासोबत लेट शेअर होत आहे. मी प्रयत्न करेल, खूप प्रयत्न असतो माझा की व्हिडिओ तुमच्याशी लवकर शेअर करण्याचा, पण वेळच भेट नाही. कितीही प्रयत्न केला तरी नाही. तुम्हाला होतं की नाही माहीत नाही, पण ज्या दिवशी व्हिडिओ येत नाही किंवा दोन दोन तीन तीन दिवसांचा गॅप पडला तर असं वाटतं की काहीतरी चुकलं, आपण आपल्या फॅमिलीशी बोललो नाही, एखाद्या घरातल्या माणसाशी बोललो नाही असं वाटतं ना, तर त्याचप्रमाणे मला काहीतरी मिस झाल्यासारखं वाटतं. पण टायमाचा खूप मोठा जास्त इश्यू आहे. तर आता इथले सगळे सगळे डबे वगैरे साफ करून घेतले, खूप जास्त खराब झाले होते. म्हटलं घासणं तर होत नाही, पण ॲटलिस्ट आपण वरच्यावर हात मारून असं ओल्या कपड्याने तेवढेच पुढचे आठ दिवस चांगले जातात. जे एक दिवसात साफ झाले की त्याच्यानंतर पुढच्या आठ दिवसांचा टेन्शन राहत नाही, की आता असं वाटतं की चला की क्लीन राहील, स्वच्छ राहील. तर ह्याच्यासाठी डबे पुसून झाले. आता फ्रीजवरचा पसारा काही कारण नसताना इतक्या कोंबून कोंबून वस्तू ठेवल्या होत्या की ज्याचा काही उपयोगही नाही, तर मी सर्व घेत होते आणि फेकून देत होते. धडधड बघण्यासारखे काही नव्हते. जी बॉटल की जी वापरली जाणार नाही, एकदम खराब झालेली, तुटलेली फुटलेली अशा बऱ्याचशा गोष्टी. तर किचनसाठी लागणारी एक छोटीशी वस्तूसुद्धा घेऊन आली, तर नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. त्यामध्ये म्हटले आज टाईमसुद्धा आहे, तर जमलंच तर एक छोटीशी पार्टी देऊ. आता पार्टी कसली काय तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. देऊनच टाकले, कारण खूप दिवसांपासून सर्वांचं होतं की तू कधी पार्टी देणार. म्हणजे इवन मी यूट्यूब चालू केलं, चॅनल मॉनिटाईज झाला तरी श्रीकांत मयूर पार्टी दे. त्याच्यानंतर म्हणजे दहा हजार सबस्क्रायबर झाले, दहा हजारचे पन्नास हजार झाले, पण माझं पार्टी देणं काही पॉसिबल झालं नव्हतं. त्यामुळे असंही डोक्यामध्ये होतं की आज पार्टी देऊनच टाकू. तर फक्त डोक्यामध्ये होतं, पण पूर्णपणे सांगितलं पण नव्हतं. म्हणले पहिलं माझं हे आवडतंय की नाही ते बघू आणि त्याच्यानंतर पुढचं पार्टीचं ठरवू. तर बाकीची सर्व क्लीन झाली आणि आता इथं फरशी पुसण्यासाठी घेतली होती. नेहमीप्रमाणे सांगते, मोप वगैरे आपल्याला काही जमत नाही, तर त्याच्यामुळे मी अशा प्रकारे दोन पाणी घेतलं, एकामध्ये पावडर आणि एकामध्ये फिनेल. तर घासणीने व्यवस्थित चकाचक घासून घेत होते, कारण चालतानासुद्धा खरखर आणि फरशी एकदम तेलकट झाली होती. तर मागच्या वेळेस सांगितलं की पावडरनी फरशी निघते का, तर मी म्हणजे मला चांगली वाटते. तेलकटपणा जो आहे तर तो व्य सगळा निघून जातो, चिकचिकपणा बिलकुल राहत नाही. तर मी पावडरने पहिले अशी घासणीने घासून घेते आणि त्याच्यानंतर फिनेलच्या पाण्याने कपडा पुसून घेते. एकदम चकाचक फरशी निघते आणि मला बेस्ट वाटतं. आठ दिवसांनी अशी एकदा पहिलेही पुसायची, फक्त तो दिवस रविवारचा किंवा दुसरा कोणता दिवस असायचा. आता बुधवारचा दिवस बहुतेक जे रुटीन आहे तर आमचं आता रविवारचं जे आहे ते बुधवारचं झालेलं आहे, जरा असं चाललेलं गोंधळ. आणि आले होते आता बाहेरचा कचरा काढण्यासाठी. बऱ्यापैकी माझं घर सर्व साफ झालं. त्याच्यानंतर आपलं जे बाथरूम वगैरे असतात तर ते सुद्धा संपूर्ण घर तर साफ झालं. आणि इथे एक उडालेला गोंधळ, मी मगाशीच म्हटलं की पाण्याचा शॉर्टेज, सर्व भांडी वगैरे घासून ठेवली आणि घरामध्ये पाणी बिलकुल राहिलं नव्हतं. म्हणजे प्यायचं म्हटलं तरी टेन्शन होतं, एवढं पाण्याचा शॉर्टेज झाला होता. आणि आता इथे लास्ट घेतला होता वरांडा साफ करण्यासाठी. वरांडा धुतला म्हणजे घरामध्ये जास्त घाण होत नाही, नाहीतर घरामध्ये लगेच तशीच माती माती होऊन जाते. वरांडा क्लीन केला आणि त्याच्यामध्ये घरामध्ये गेला. स्वयंपाकाचं एक टेन्शन होता करायचं की नाही, कारण हे दोघं बिना नाश्त्याचे गेले होते आणि फोन करून सांगितलं म्हटले की नाश्ता करायचा की नाही, म्हणून म्हटलं थोडासा वेट करा, पण ते फोनही उचलत नव्हते. कदाचित त्यांनी मोबाईलचा इथं गाडीमध्ये ठेवलेला असावा आणि गोधडे धुण्यासाठी सुरुवात केली असेल.
झालं आताशी चकाचक करून सर्व चकाचक झाले, क्लीन झाले. आता कुठं बरं वाटतंय फरशीवर पाय ठेवण्यासाठी. तर आत्ता वाजले बारा, त्यांचा काही फोन लागत नाही कारण काय माहिती गा बाजूला ठेवला असेल, गाडीमध्ये फोन ठेवला असेल आणि गोधडे धुवत असते. बाथरूम धुवायचे मागे ठेवलेत, म्हटले पहिला स्वयंपाक करून घेते, ॲटलिस्ट डाळ भात तरी करते, जेणेकरून आल्यानंतर भूक लागली असेल तर पटकन खातील. पूर्ण स्वयंपाक काही करत बसत नाही कारण सर्वात महत्त्वाचा इश्यू झाला आहे पाण्याचा. पाणी पूर्ण संपले. फक्त इकडे बघा भांडी वगैरे घासून ठेवलेत, एवढ्या पाण्यामध्ये दिवस काढायचा आहे आज. घासून ठेवले ते. तिथं हा हंडा, मागे कळशी, एवढं पिण्याचं पाणी तर नाही. आणि इथं बघा एवढं पाणी एकदम खाली गेले, टाकी चतकोर म्हणतात ना, तर तेवढं पाणी आहे, ते एवढ्या पाण्यात दिवस काढायचा आहे. सर्व गोंधळ. तर आता मोबाईल चार्जिंगला लावते आणि डाळ भाताचा कुकर लावते, म्हणजे पटकन होऊन जाईल. किती बरं वाटते घर चकाचक एकदम. नको असणार इतक्या वस्तू भेटल्यात ना, अजून बराचसा पसारा काढायचा. हेच सासूबाईची जरा सवय खराब आहे की तुटले पर तुटून ज्याचा तर काही उपयोग नाही होणार नाही अशा वस्तू ठेवलेल्या असतात घरामध्ये अडगळीच्या. तर इथं बघा मी एवढं काम केलं आहे पण घाम हा बिलकुल दिसत नसेल तुम्हाला. माझा हाच प्रॉब्लेम आहे, कितीही काम केलं तरी घाम येत नाही मला, कशामुळे काय माहिती. त्यानंतर एकदा डॉक्टरांकडे जाऊन चेक कर, घाम आलेला कधीही चांगला असतो. तर एवढा वेळ आरवी शांत बसली, त्याच्याकडे अजून काही लक्ष दिलं नाही, काय करते बघू. काय करते तू? खेळणी खेळते का तुझ्या घरामध्ये? अशी काय थांबली बाबा? काय काय स्वयंपाक केलाय बघू तू. हां काय काय केलंय दाखव मम्माला, दाखव काय स्वयंपाक केलाय दाखव की. हां तो जेवतोय का? हा पण छोटू जेवतोय का? अजून कोण कोण जेवतोय? अजून काय काय केले तू स्वयं?
कोण जेवणार?
हां इथं मम्मा जेवणार, मम्मा जेवणार. दे मम्माला जेवाय.
जेवण जेवण इथे बघ.
हां हां जेवते. मम्माला काय काय जेवण केले सांग जरा.
पिशी
फिशी केली काय आहे काय? अच्छा सांडून सांडून सांडून. हां thank you. अजून अरे पाणी पण thank you.
हाते तेल पाणी नाही ना.
हो ना, पाणी कमी आहे ना. तर आरवीचं असं चाललेलं आहे जेवण. बाबू ए सांडेल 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 जेवण सांडेल. त्या दिवशी असंच तिचं इमॅजिनेशनवालं जेवण होतं आणि माझ्याकडे डोक्यात नाही, मी आले असं ताटा बाजूला केली, इतकी रडली असेल की माझं जेवण सांडलं म्हणून. आणि मी कन्फ्यूज झाले, कामावरनं दुपारचे आलेले होते जेवणाच्या सुट्टीत, म्हटलं इथं जेवण कुठं दिसतंय. नंतर तिने पुन्हा भरलं असं खोटं खोटं, तेव्हा इमॅजिनेशनवालं जेवण आहे तिथं. जेवू जेवण करते, खरोखर स्वयंपाक करून घेते थोडं बघू.
पाणी नाही मग.
माझ्या आरवीलाच टाईम द्यायला भेटत नाही मला. Sorry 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 sorry.
बनवून घेते ते.
हां भरून घे, खरकटा सांडलेला भरून घेते आता.
कोणाचे ते कोणाचे?
हं? ते काय माहीत कोण जेवतंय आता. ओके जाऊ मी आता कामावर येईल माझं, जाऊ लाजती जाऊ कामावर.
हं?
पॅन्टवरती घे की, असं काही घातलंय.
आरवीला खेळत असताना बारा साडेबाराच्या टाईमवरती पाणी आलं. मी थोडाही टाईम वेस्ट न घालवता लगेच पाणी भरून घेतलं, कारण पाणी फार फार ते वीस पंचवीस मिनटं राहतं. पाणी सोडणाऱ्यांचंही प्रॉ म्हणजे असं चुकी नाही. मग जे ग्रुपला मेसेज वगैरे असतात पडतात की जे सोड जिथून पाणी सोडलं जातं डॅमचं तर त्याच डॅमला पाणी कमी पडले. आणि आता ते स्वयंपाकाला लागले होते. पुन्हा आरवी इथे आली होती आता गोंधळ करण्यासाठी. तर तिला एवढा वेळ काय केलं होतं, जी मच्छरदाणी होती ती काही काढली नव्हती उठल्यामुळं, त्याच्यामुळे तिला भांडे दिले आणि म्हटलं हे तुझं घर म्हणून. तर त्याच्यामध्ये ती आवडीने खेळत होती. स्वयंपाकाचं नक्की नव्हतं, त्याच्यामुळे मी पूर्ण स्वयंपाक करत बसले नाही. पण म्हटलं अचानक जर दुपारच्या टायमाला त्याले गोधड्या धुताना म्हटलं किती नाही म्हटलं तर खूप जास्त त्रास होतो. आणि मी काही गेले नव्हते, कारण घरी आरवीसोबत कोणीतरी हवं होतं, तर त्याच्यासाठी म्हटलं ॲटलिस्ट डाळ भात तरी लावून ठेवावा. सर्व स्वयंपाक करायचा नाही आलेच तर पुन्हा जेवणाचा प्रॉब्लेम होणार, जेवण तसंच राहणार, पुन्हा शिळं कोण खाणार. त्यामुळे म्हटले डाळ भाताचा कुकर लावला तर गरम गरम तो तरी खातील, पापड वगैरे भाजून दिल्यानंतर. बराच वेळ फोन करत केला, तीन चार वेळा श्रीकांतला केला, त्यांना केला, पप्पांना केला, पण पाण्यामध्ये जात असताना मोबाईल नेऊ शकत नव्हते हे माझ्याही लक्षात आलं होतं. म्हणून त्या डाळ भात करण्यासाठी घेतला होता. पण ठरल्याप्रमाणेच झालं, ते काही जेवणासाठी आले नाही, कारण गोधड्या धुवता धुवता त्यांना दोन फॅमिलीच्या म्हटलं तरी चार वाजले होते. आणि घरी कपडे धुण्यापेक्षा जे ब्लँकेट्स असतील, गोधड्या असतील तर मोकळ्या पाण्यामध्ये कधीही चांगले निघतात. तर तुम्ही असं मोकळ्या पाण्यामध्ये कधी गोधड्या वगैरे धुवायला नेतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. असं म्हणतात की खूप छान वाटतं, एन्जॉय वाटतं. मी तरी काय अजून गेलेली नाही आणि ते मला म्हणत होते चल म्हणून, पण म्हटले माझी एक दिवसाची सुट्टी, त्याच्यामध्ये मी संपूर्ण दिवस तुमच्यासोबत घालवणार. त्यानंतर घरी आल्यानंतर माझी बरीचशी कामं पेंडिंग आहे, मला तीसुद्धा आवरायची. दुसरं असं की आरवीचं एक टेन्शन होतं, एवढ्या उन्हामध्ये तिला जर घेऊन गेलं की ते नाही म्हटलं तरी लहान मुलांना बाहेर नेण्यासाठी हे ऊन बिलकुल योग्य नाही. तर त्याच्यासाठी त्यांनाही पटलं म्हणून त्यांना ठीक आहे आम्ही जाऊन धुवून घेऊन येतो. तर आता इथे घेतला होता, म्हटले तिखट डाळ करावी शॉर्टकटमध्ये. इथं कांदा, जिरं, मोहरी, लसूण सर्व फोडणी घातली आणि त्याच्यानंतर कोथिंबीर सोडली. तर असं सिंपल आणि साधा स्वयंपाक केला. त्यानंतर म्हटलं आता थोडासा आराम करावा जेवण वगैरे करून.
जेवण करून झाले, कसा अवतार झालाय लोळून लोळून. जेवण झाले. आता सर्वात महत्त्वाचं काम जवळजवळ पंधरा दिवसांपासून पेंडिंग आहे माझं हे काम. तर ही नाचणी आणून ठेवलेली आहे आरवीसाठी. नाचणी सत्व करायचं आहे. मी विकत आणते नेहमीच, पण ती खूप कमी यायला लागली आणि आता महाग पण खूप झाली आहे. तेव्हा म्हटलं एकदा घरीसुद्धा ट्राय करून बघू. घरी बऱ्यापैकी चांगले ते त्याचं होतं एक पॅकेट.
हे बघा, हे एवढं पॅकेट फार फार तर चार दिवस जाईल एवढंच. पहिलं साडेतीनशेमध्ये सहा पॅकेट यायचे आणि आता शंभरला एक पॅकेट झाले. तर तेव्हा म्हटले बघू करून कशी होते. मी सुद्धा यूट्यूबलाच रेसिपी पाहिली, तर आता कशी होती, पण त्याला पहिलं भिजायला घालायला लागतं म्हटले, त्यानंतर मोड आणावे लागतात आणि त्यानंतर करायला लागते. तर ते करून घेते, मी थोडा आराम करते.
आराम करायला जाता जाता एक काम लक्षामध्ये आलं, तर इथं नाचणी आणून ठेवली होती. तर त्यांनी मला सांगितलं होतं नाचणी सत्व कर, मी कधी केलेलं नाही, पहिल्यांदाच घरी केलं आहे. म्हटलं जास्त नको करायला, थोडंच करावं, कारण खाती नाही खाती पुन्हा वेस्ट नको व्हायला. तर त्याच्यासाठी तर अर्धी नाचणी घेतली ना अर्धी ठेवून दिली. तर मी खडे चेक करत होते, पण ते खड्यांचा कलर आणि त्याचा कलर जेमतेम सेमच असावा, त्यामुळे काहीच दिसत नव्हतं. तरी मला जेवढं वाटलं तेवढं मी साफ केलं आणि आता इथं भिजण्यासाठी ठेवली होती. म्हणजेच मी स्वतः पहिल्यांदा करते ते पण यूट्यूब वगैरे बघून की नाचणी सत्व कसं करतात. जे बाहेरून विकत आणलं जातं फार फार तो दोन तीन दिवस जातं आणि त्याच्यानंतर लगेच म्हणजे म्हणतात ना की पुरवठा नाही त्याला, त्यामुळे म्हटले आता बघावं करून. आणि आता सध्या खूप जास्त महाग झाले, पहिलं तरी बरं होतं, ॲटलिस्ट घ्यायला वगैरे असं काहीतरी होतं की पाचवरती एखादं फेरी भेटायचं साडेतीनशेमध्ये, आणि आता एक शंभर रुपयाला पडते, तर असं, आणि शिवाय पुरवठा नाही. तर इथे मी करण्यासाठी घेतलं होतं, रेसिपी वगैरे पाहिली आणि दोन तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर ते एक सुती कापडमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून त्याला मोड येतील आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस केली जाईल. तर मी तुम्हाला दाखवेलच की कशा प्रकारे केलं जातं काय. आणि हिचा आता लहान मुलांना जो खाऊ भेटतो आहार, तर तो सुद्धा काही उपयोगात येत नाही, बऱ्याचशा गोष्टीत आमचे यूज पण होत नाही त्याच्या.
सत्व ठेवलंय आता भिजायला, सॉरी नाचणी भिजायला ठेवलं, आता सत्व तयार व्हायचं आहे. तर हे बघा, लहान मुलांना भेटणारा जो आहार भेटतो असं म्हणायला लागेल. तर त्याच्यामध्ये काय ह्यावेळेस अशा गोष्टी भेटल्यात की त्या यूज पण होणार नाही आणि तशाही आमच्या घरात होत नव्हत्या. म्हणजे ते काळी पाठीची डाळ असते ती, ते आमच्या इथं जे दूध घेऊन येतात त्यांनाच देऊन टाकतो आम्ही. गहूही त्यातला वापरला जात नाही, एवढा काही चांगल्या क्वालिटीचा नसतो. त्यानंतर लाल तिखट हळद, हळद तर नुसती काळा कलर असतो तिला आणि तिखटपणाचा व्हाईट व्हाईट असतो, लालसर कलर नसतो, त्यामुळे तेही वापरत नाही. तर साखर ही वापरली जायची आणि त्यातले हरभरे. तर ह्यावेळेस एकही वस्तू अशी नाही की ती वापरात येईल. खरंच प्रश्न येतो की लहान मुलं खातील की नाही. थोडंसं क्वालिटी आता लांबच राहिलं, पण आता हा आपण सोडवण्यासारखा प्रश्न नाही. तर ह्यावेळेस दाखवते काय काय आलंय. हे मल्टीमिक्स प्रोटीन प्रीमिक्स, हे ते सुकडी सुकडी म्हणतात आमच्या इथं त्याला. खूप दिवसानंतर बघायला भेटले. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा पण भेटायचं. हे दोन पॅकेट भेटले ते, ते सुकडीचे. काय हे कोण खाणार आहे? दोन काही तीन भेटले ते. त्यानंतर हे काय दिस तूर डाळ खिचडी, ही तूर डाळ खिचडी हे दोन पॅकेट भेटलेत. आणि ही ही मूग डाळ खिचडी हे दोन पॅकेट भेटले प्रीमिक्स म्हणून, तरी असं भेटले. हे तर लक्षात आलं असेल, मूग डाळ खिचडी आणि हे तूर डाळ खिचडी असं दोन भेटले, दोन दोन पॅकेट, ते चार झाले. आता हे प्रत्येकजण वेगवेगळं असं गोड गोड असतं पिठासारखं, आमच्या इकडे त्याला सुकडी म्हणतात. आणि आम्ही लहान असताना सुद्धा भेटायची, त्याचाही काही फारसा उपयोग नाही. हे सुद्धा आमच्याकडे जे येतात त्यांना म्हशीवाल्यांना द्यायला लागेल. आणि आता हे खिचडी भाताचं जे भेटलंय ते कसं आहे ते सांगू शकत नाही, केलंच एखाद्या दिवशी तर नक्की सांगाल. आता थोडासा आराम करते, व्हिडिओ एडिट करते आणि आराम करते थोडा वेळ, म्हणजे पुढच्या कामाला थोडीशी एनर्जी होईल. हे लोक काही अजून आलेले नाही, मला असं वाटतं टाईम लागला असेल, तिथंच काहीतरी आणून खाल्लं असेल, फोनसुद्धा उचलला नाही, त्यामुळे आता आरवीला पण झोपवते. चल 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 झोपून घे चल.
ही ते आरवी बाहेर खेळत होती आणि मशनीचा आवाज इतकं जास्त डिस्टर्ब वाटत होता, त्यामुळं न मी अशाच प्रकारे व्हॉइस ओव्हर करावा वाटलं. बाहेर येऊन बोलण्याची इच्छा होती. तिचा तिच्या बाबांसोबत हवेत खेळण्याचं चाललं होतं. त्यानंतर तिला झोपवले, मी सुद्धा थोडासा आराम केला.
झोप झाली, आराम झाला आणि गोधड्या धुवायला गेले ते पण आले, तर त्यांना भूक लागली, जेवणासाठी आले नाही, तर इथं मॅगी करायला घेतली घाईनी, तर त्याचीच वाट बघते. चांगलेच जाम होऊन आले, कलरच बदलून आले डायरेक्ट त्यांचा. एक मिनिट दाखवते. इथं हे आणून ठेवले आहेत पडदे, सगळं सगळं कपडे पण नेले होते आणि तर ढीगभर कपडे ठेवलेत, हा गोधड्या ठेवल्या धुवायला आणून सगळ्या. ओ कसं वाटलं मोकळ्या पाण्यावरती?
हा. मोकळं पाणी लय मोकळं. पाणी पण मोकळं.
आंघोळ केली नाही का नदीमध्ये? आंघोळ नाही केली?
केले ना आंघोळ. नदीला पाणीच नाही.
नाही नदीला पाणी नाही
सोडत नाही, संध्याकाळी सोडत.
सोडत नाही असं म्हणा, नाही तर नदीला पाणी नाही. तर बरं झालं एक हाती सगळे कपडे धुवून आले, ते बरं पण पडतं. कसलं गरम वाटतं, चार वाजले तरी ऊन, पाच वाजले तरी ऊन संपणार.
असा माझा गेलेला सुट्टीचा दिवस. इथे त्यांना नाश्त्यासाठी मॅगी बनवली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा संध्याकाळची ती तयारी केली, तर त्याचा ब्लॉग उद्या येईल. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.